शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा सरकारने केली. त्यामुळे राज्यातील शंभर टक्के कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा उद्देश साध्य होणार आहे. एकूण दहा हजार एक्केचाळीस कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचे आश्वासन सरकारने फारच मनावर घेतले आहे. राज्याच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील महायुती सरकारने अनेक महत्वाकांक्षी योजनांची घोषणा केली आहे. लाडकी बहीण सारख्या योजनेची अंमलबजावणी देखील करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा सरकारने केली, आता त्याच्या अंमलबजावणीच्या दिशेने पावले उचलण्यास सुरुवात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन दशांश शून्यचा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यात येणार आहे. राज्यात शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी योजना दोन दशांश शून्य राबवण्यात येत आहे. या मिशन मोडवरील या योजनेतून दोन हजार पंचवीस पर्यंत सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेचे उद्दिष्ट वाढवून नऊ हजार मेगावॅट अधिक उर्वरित सात हजार मेगावॅट असे सोळा हजार मेगावॅट विकेंद्रित सौर ऊर्जा क्षमता निर्मिती उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. यामुळे राज्यातील शंभर टक्के कृषी पंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा उद्देश साध्य होणार आहे. यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन दशांश शून्य अंतर्गत देण्यात येणारे प्रोत्साहनात्मक आर्थिक सहाय्य सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली. या नव्या योजनेच्या अंतर्गत वीज उपकेंद्राची देखभाल व सुधारणा, प्रोत्साहनात्मक आर्थिक सहाय्य, ग्रामपंचायतींना प्रोत्साहन व रिव्हॉल्व्हिंग फंड या आर्थिक प्रोत्साहनासाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस या कालावधीसाठी दोन हजार आठशे एक्क्याण्णव कोटी इतका अतिरिक्त निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षीचा सातशे दोन कोटी रुपयांचा अतिरिक्त निधीच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. केंद्र शासनाच्या केंद्रीय आर्थिक सहाय्य निधीच्या धर्तीवर राज्य शासनाकडून उर्वरित क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीकरिता राज्य सरकार आर्थिक सहाय्य निधी तीस टक्के देण्यास व त्यासाठी सन दोन हजार चोवीस ते पंचवीस ते सन दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या कालावधीसाठी एकूण दहा हजार एक्केचाळीस कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली. या अंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी सहा हजार दोनशे एकोणऐंशी कोटी व सन दोन हजार सव्वीस ते सत्तावीस साठी तीन हजार सातशे बासष्ट कोटी इतक्या निधीच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचे आश्वासन सरकारने फारच मनावर घेतले आहे. राज्यात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या सात दशांश पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाणार आहे. याकरता चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये वार्षिक अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन दशांश शून्य अंतर्गत प्रकल्प कार्यान्वित झाल्यानंतर महावितरणाचा सरासरी वीज खरेदीचा दर कमी होणार आहे. यातून आगामी काळातील कृषी क्षेत्रासाठी व औद्योगिक क्षेत्रासाठी देण्यात येणाऱ्या अनुदानाचा शासनावरील आर्थिक भार कमी होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री बळीराजा वीज दर सवलत योजना यशस्वीपणे राबवता येणार आहे.